खीर चाखतो चोखोबाची गुरे राखतो पुरंदराचा हा परमात्मा पुरंदराचा हा परमात्मा वाली दामाजीचा कानडा राधा पंढरीचा।
येतो हरी।
काकुळती येतो हरी।
क्षणभरी निवडिता क्षणभरी निवडिता
क्षणभरी निवडिता क्षणभरी निवडिता क्षणभरी निवडिता क्षणभरी निवडिता।
काकुळती येतो हरी।
काकुळती येतो हरी।
काकुळती येतो हरी।
काकुळती येतो हरी।
क्षणभरी निवडिता भरी निवडिता
क्षणभरी निवडिता क्षणभरी निवडिता क्षणभरी निवडिता क्षणभरी निवडिता।
तुमची मज लागली सवे।
तुमचे मज लागली सवे। तुमची मज लागली सवे। ठाईचे नवे न हो गडी ठाईचे नवे न हो गडी ठाईचे नवे न हो गडी ठाईचे नवे न हो गडी।
अनिक बोलाविते फार।
अनिक बोलविते फार। बोलविते फार।
बहु थोर नावडती।
बहु थोर नावडती बहु थोर नावडती बहु थोर नावडती बहु थोर नावडती।
लागली सवे।
तुमचे मज लागली सवे। तुमचे मज लागली सवे।
ठाईचे नवे नवो गडी।
ठाईचे नवे नवो गडी ठाईचे नवे नवो गडी ठाईचे नवे नवो गडी ठाईचे नवे नवो गडी।
आवडी मोठी.
भाविके त्याची आवडी मोठी।
भाविके त्याची आवडी मोठी.
भाविके त्याची आवडी मोठी।
तुका म्हणे मिठी घाली जिवे, तुका म्हणे मिठी घाली.
तुका म्हणे मिठी घाले जीवे, तुका म्हणे मिठी घाले जीवे, तुका म्हणे मिठी घाले जीवे, तुका म्हणे मिठी घाले जीवे।
भाविके त्याची आवडी मोठी,
मोठी त्याची आवडी मोठी
ठाईचे त्याची आवडी मोठी,
भाविके त्याची आवडी मोठी.
ठाईचे त्याची आवडी मोठी।
तुका म्हणे मिठी घाली जीवे, तुका म्हणे मिठी घाली जीवे.
तुका म्हणे मिठी घाले जीवे, तुका म्हणे मिठी घाले जीवे, तुका म्हणे मिठी घाले जीवे, तुका म्हणे मिठी घाले जीवे।
तुमची मज लागली,
लागली सवे
तुमचे मज लागली सवे,
तुमची मज लागली सवे.
तुमचे मज लागली सवे।
ठाईचे नवे नवो गडी, ठाईचे नवे नवो गडी.
ठाईचे नवे न हो गडी, ठाईचे नवे न हो गडी, ठाईचे नवे न हो गडी, ठाईचे नवे न हो गडी। गोपाल
सवे ठाईचे नवे नहो गडी. अनेक बोलावती फार, बहु थोर नावडती. तुमची मज लागली सवे, ठाईचे नवे नऊ गडी. भाविके त्याची आवडी मोठी, भाविके त्याची आवडी मोठी. तुका म्हणे मिठी घाली जीवे, तुमची मज लागली सवे, ठाईचे नवे नऊ गडी. देवाधिदेवा जगत्रय
त्रय देवा देवा दे देवा जगत्रय देवा,
ए देवा दे देवा जगत्रया देवा देवा दे देवा जगत्रया देवा.
देवादी देवा जगत्रय देवा, देवा दे देवा जगत्रय देवा।
हे देवा दे देवा जगत्रया देवा आदि देवा जगत्रया देवा.
परियसी केशवा विनंती माझे,
केशवा
परयसे केशवा विनंती माझे,
परेशी केशवा विनंती माझे।
वाणी तुझे वर्णे गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम, माझी वाणी ए देवादी देवा जगत्रय देवा पर्येसी केशवा विनंती माझी, पर्येसी केशवा विनंती माझी।
देवादी देवा जगतया देवा,
पर्येसी
केशवा विनंती माझी, पर्येसी केशवा विनंती माझे।
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती, नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा। निवृत्ती उदारा सोपान देवा, सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा। अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अभेरू, मस्तक माझा
पायावरी,
मस्तक माझा पायावरी, मस्तक माझा पायावरी,
या
या वारकरी या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या।
वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या,
मस्तक माझा पायावरी, या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या।
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आज आपल्या छोट्याशा गावामध्ये बरेच उत्सव होतात, बऱ्याच भजनाचा आनंद घेतात. तर कमीत कमी नाही म्हणजे तीन सप्ते होतात का? तीन सप्ते तीन सप्ते होतात या गावात. आता आपल्याकडे एक सप्ताह कराय मरमर करायला लोक आपण. तीन सप्ते चार होतात का?
चार चार सप्ते होतात, चार.
मग त्यानं तीन कसं म्हणाले ते? आणि महादेवाकडे पुण्य केल्या ते मला माहिती, ते माझ्या जमेत नाही ना, नाव येत नाही. <laughs> मी काय म्हणून सांगू ते? होय, आपलं काही जमेत आहे का ते? तुम्ही केले चालेल, पण आमच्या इथले तीन सप्ते खरे. काय वार्षिक सप्ताह हे पांडुरंगाच्या मूर्ती स्थापनेबाबत हे वार्षिक सप्ताह. आणि त्याच्यानंतर श्रावण मासामध्ये ते माणिक महाराजांनी जे काही धडा घालून दिले ते धडा गिरवावंच लागते तुम्हाला, नाहीतर त्यांना स्वप्नात येऊन सर्प होऊन चावेल महाराज ते. असा खतरनाक माणूस महाराज होता ते. तुम्ही जे त्याचे नियम दिलेले ते नियम पाळाय पाळायलाच पाहिजे त्याच्याशी. बरं, त्यानं दुसरं काही सांगितलं नाही तुम्हाला. भजन करा, अरे रात्रंदिवस एक वारी काय पुण्य आहे ते. आपण चिंतन.
बरी निवडिता
काकोलती येतो हरी क्षण भर निवडिता, क्षण भर निवडिता, क्षण भर निवडिता.
काकुलती येतो हरी क्षणभरी निवडिता, क्षणभरी निवडिता, क्षणभरी निवडिता.
काकुलती येतो हरी क्षण भर निवडिता, क्षण भर निवडिता, क्षण भर निवडिता.
तुमची मज लागली सवे ठाईची न होते घडी, ठाईची न नवे घडी, ठाईची न घडी.
तुमचे मज लागली सवे ठाईच नवे नवो गडी, ठाईच नवे नवो गडी, ठाईच नवे नवो गडी.
तुमची मज लागली सवे ठाईची न नव घडी, ठाईची न हो नवे घडी, ठाईची न नव.
तुमचे मजा लागली सवे ठाईच नवे नवो गडी, ठाईच नवे नवो गडी, ठाईच नवे नवो गडी.